कुपवाडमध्ये शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने रविवारपासून रंगणार भव्य कीर्तन महोत्सव. संयोजक माजी नगरसेवक गजानन मगदूम यांची माहिती. कुपवाडमधील शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण समिती गावभाग यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही 5 ते 7 जानेवारी 2025 या 3 दिवसीय कालावधीत गजर कीर्तनाचा सोहळा विठ्ठल भक्तांचा या अंतर्गत 3 दिवसीय भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन केले असल्याची माहिती संयोजक माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. गजानन मगदूम म्हणाले, यंदा 5 ते 7 जानेवारी अशा 3 दिवसांच्या कालावधीत 5 रोजी महिला कीर्तनकार ह.ब.प. सौ रोहिणीताई परांजपे पुणे, 6 रोजी भागवताचार्य पुरुषोत्तम पाटील महाराज बुलढाणा व 7 रोजी राष्ट्रीय शिवशंभो व्याख्याते कबीर अत्तार महाराज अशा राज्य पातळीवर गाजलेल्या प्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तने आयोजित केली आहेत. कुपवाडमधील आकुज ड्रीमलँडच्या मैदानावर दररोज रात्री 8 ते 10 या वेळेत कीर्तने सादर होतील. त्या अगोदर हरिपाठाचा कार्यक्रम होईल. 7 जानेवारीला कबीर अत्तार महाराज यांच्या कीर्तन समाप्तीनंतर उपस्थितांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तन सोहळ्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक गजानन मगदूम यांनी केले. या प्रसंगी ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा समितीचे अध्यक्ष शिवगोंडा पाटील, शिवप्रेमी मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र पाटील, दादासो पाटील, राजेंद्र पाटील, रामकृष्ण महाराज खाडे पाटील, बाळासाहेब पाटील, गंगाधर पाटील, राहुल कोल्हापुरे, कुपवाड शहर व्यापार संघटनेचे माजी अध्यक्ष विजय खोत, अरुण रुपनर, ह.ब.प. निवृत्ती सायमोते, अजय माने, कल्लाप्पा कोरे, भाऊसाहेब पाटील, CR Patil, Bapuso Khandekar, Satish Patil, Nitin Karande, Yogesh Nimire, Kallappa Kore, Kallappa Halingale, Kishor Shitole, Bhaskar Jamdade, Mahadev Kore, Bapuso Todkar, Kallappa Saimote, Hanumant Sargar, Nitin Karande तसेच शिवप्रेमी मंडळ व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण समितीचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कुपवाड व श्री ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर पारायण समिती कुपवाड यांच्या वतीनं 5 ते 7 तारखेपर्यंत कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. पहिल्या दिवशी रविवार दिनांक 5 तारखेला रोहिणीताई पाटील परांजपे पुणे या पहिल्या दिवशीचं कीर्तनकार आहेत. दुसऱ्या दिवशीचे कीर्तनकार आहेत पुरुषोत्तम पाटील महाराज. तिसऱ्या दिवशीचे कीर्तनकार आहेत आपले कबीर अत्तर महाराज हे मुस्लिम समाजाचे असून देखील कीर्तन करतात, फार मोठे कीर्तनकार आहेत. तर ते तुमच्या या माध्यमातून मला सर्व कुपवाड शहर व परिसरातील व आजूबाजूच्या गावातील लोकांना विनंती करायची आहे, या कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा व शेवटच्या दिवशी मंगळवार दिनांक 7 तारखेला कीर्तन झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाची सोय केलेली आहे. तरी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा व कीर्तनाचा आनंद घ्यावा. कीर्तनाची वेळ 8 ते 10 ही वेळ आहे. स्थळ अकुल ड्रीमलँड कुपवाड या ठिकाणी कीर्तन होणार आहे.